नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे सर्व लाभार्थी आहेत तर यांना ऑक्टोबर महिन्याची पेन्शन जमा झालेलीच आहे, पण याच्यामध्ये जे दिव्यांग लाभार्थी आहेत तर यांना वाढीव अनुदान या महिन्यापासून वितरित होण्याची प्रोसेस सुरू झाली होती. मागील 2 ते 3 दिवसांपासून जे दिव्यांग लाभार्थी आहेत तर यांना काही जे लाभार्थी होते यांना 1500 रुपयेच आले होते आणि यांना उर्वरित लाभ वितरणाची प्रोसेस देखील सुरू झाली होती. पण आपण मागील व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की काही तांत्रिक गोष्टींमुळे तर म्हणजेच यांना तशीच नोटीस संबंधित अधिकाऱ्यांना प्राप्त झालेली आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजून काही दिव्यांग लाभार्थी आहेत का की यांना 1500 रुपयेच मिळालेले आहेत किंवा 1000 रुपये देणं बाकी आहे, अशा सगळ्यांची पुन्हा कागदपत्र पडताळणी म्हणजेच पुन्हा एकदा व्हेरीफाय करा की एखादा लाभार्थी या लाभापासून वंचित राहू नये यासाठी सरसकट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे दिव्यांग लाभार्थी आहेत तर त्यांचे व्हेरिफिकेशन म्हणजे काय मोठी गोष्ट नाही आहे की ज्यांचं नवीन DBT पोर्टलवरती नवीन योजनेअंतर्गत नाव ॲक्टिव्ह झालं नाही आहे अशा सर्वांची नावं शोधून पोर्टलवरती पुन्हा अपडेट करायचे आहेत आणि सर्व याद्या घोषित झाल्यानंतर म्हणजे सर्व याद्या पोर्टलवरती अपडेट झाल्यानंतर उर्वरित जे दिव्यांग लाभार्थी आहेत की ज्यांना केवळ 1500 रुपये मिळाले, 1000 रुपये मिळणं बाकी आहे, अशा लाभार्थ्यांना देखील ही माहिती कलेक्ट झाल्यानंतर त्वरित आणि लगेचच हा लाभ आहे तो वितरित केला जाणार आहे. म्हणजे ज्या दिव्यांग लाभार्थ्यांना 1500 रुपये आले अशा लाभार्थ्यांना उर्वरित 1000 रुपये देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांचं नाव जेव्हा पोर्टलवरती अपडेट होईल त्यावेळी तो लाभ आहे याच महिन्याच्या अखेरपर्यंत वितरित केला जाणार आहे. ज्यावेळी नाव हे अपडेट होतील, सर्व लिस्ट अपडेट होतील, त्याच्यानंतर त्वरित हा लाभ वितरित केला जाणार आहे आणि याची घोषणा देखील होईल. आपण या संदर्भात वारंवार चौकशी संबंधित अधिकाऱ्यांमार्फत करत आहोत. जर या संदर्भात घोषणा झाली की लगेचच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाणार आहे. तरी अशा प्रकारे आत्ताची ही महत्त्वाची अपडेट सर्व लाभार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे दिव्यांग लाभार्थी आहेत ज्यांचं नाव ऑनबोर्डवरती झालं होतं, नवीन योजनेअंतर्गत नाव ॲक्टिव्ह करण्यात आलं होतं, अशा लाभार्थ्यांना 2500 रुपये आलेले आहेत. पण ज्यांचं नाव अपडेट झालेलं नव्हतं अशा लाभार्थ्यांना जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे 1500 रुपयेच आलेले आहेत. त्यामुळे घाबरून जायचं नाही आहे, थोडीशी प्रतीक्षा करा, तुमचा लाभ पुढील महिन्याच्या पेन्शनपासून 2500 रुपये येणारच आहे. पण या महिन्याचे 1000 रुपये देखील येत्या काही दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. तर अशा प्रकारे या संदर्भात वेळोवेळी माहितीसाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. जर तुमच्या काही शंका असतील तर आपल्या व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा, तुम्हाला देखील या संदर्भात संपूर्ण मदत आमच्यामार्फत मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे आत्ताची ही महत्त्वाची माहिती सर्व लाभार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तर योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.